नमो शेतकरी महासन्मान निधीचा आठवा हप्ता निवडणुकी आधी खात्यात येणार की नंतर? याच प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आजचा हा पूर्ण व्हिडिओ आहे. पण त्याआधी थोडा विचार करा. आपण याआधीच एक विश्लेषण केलं होतं. शेतकरी मतदार असलेल्या निवडणुका जवळ आल्या की सरकार शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे टाकण्याचा प्रयत्न करतं आणि आज नेमकं तसंच घडताना दिसतं आहे. काल परवाच निवडणूक आयोगाकडून एक मोठी घोषणा झाली. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. 12 जिल्हा परिषद आणि 100पेक्षा जास्त पंचायत समित्यांसाठी ही निवडणूक होणार आहे. अर्ज भरण्यापासून ते मतदान आणि निकालापर्यंतचं संपूर्ण वेळापत्रक स्पष्ट करण्यात आलं आहे. मतदानाची तारीख फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आहे आणि निकाल त्यानंतर लगेच जाहीर होणार आहेत. आता इथून खरी कथा सुरू होते. सरकारकडे सध्या काही लोकप्रिय योजना आहेत. त्यामध्ये लाडकी बहीण योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन महत्त्वाच्या योजना आहेत. या दोन्ही योजना थेट मतदारांशी जोडलेल्या आहेत. लाडक्या बहिणींच्या बाबतीत काय झालं होतं ते आठवतंय का? सरकार जानेवारी महिन्याचा अडव्हान्स हप्ता देण्याच्या तयारीत होतं. मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर भावाची भेट म्हणून हा हप्ता देण्याचा विचार होता. पण विरोधी पक्षांनी यावर आक्षेप घेतला. लेखी तक्रार निवडणूक आयोगाकडे करण्यात आली आणि त्यानंतर निवडणूक आयोगाने स्पष्ट आदेश दिला, आचारसंहितेच्या काळात अडव्हान्स हप्ता देता येणार नाही. याच घटनेचा थेट परिणाम आता नमो शेतकरी योजनेवर होताना दिसतो आहे. सध्या सरकारची भूमिका काय आहे? सरकारचा प्रयत्न आहे की निवडणुकीआधीच नमो शेतकरी महासन्मान निधीचा आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा व्हावा. यासाठी सरकार निवडणूक आयोगाकडे परवानगी मागणार आहे. आणि खरं सांगायचं तर ही परवानगी मिळेल की नाही यावर सगळं अवलंबून आहे. कारण निवडणुकीची आचारसंहिता लागू असताना सरकार नवीन योजना सुरू करू शकत नाही. मात्र आधीपासून सुरू असलेल्या योजनेचा हप्ता द्यायचा असेल तर निवडणूक आयोगाची परवानगी घ्यावीच लागते. अशा हप्त्याचा थेट परिणाम मतदारांवर होतो. मतदार आकर्षित होतात. म्हणूनच निवडणूक आयोग अशा गोष्टींवर बारकाईने लक्ष ठेवतो. आता इथे दोन शक्यता आहेत. पहिली शक्यता, निवडणूक आयोग परवानगी देतो. असं झालं तर फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्याच्या आतच शेतकऱ्यांच्या खात्यात नमोचे पैसे जमा होतील. म्हणजे मतदान होण्याआधीच हा हप्ता येईल. दुसरी शक्यता, निवडणूक आयोग परवानगी देत नाही. अगदी लाडक्या बहिणींच्या हप्त्याप्रमाणेच. असं झालं तर निवडणूक संपल्यानंतरच नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता जमा होईल. आणि इथेच सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो. शासकीय पातळीवर हा निर्णय लगेच होत नाही. आधी शासन निर्णय निघावा लागतो, नंतर निधीची तरतूद केली जाते आणि त्यानंतर एक ठराविक दिवस ठरवून हप्ता वितरित केला जातो. साधारणपणे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते हा कार्यक्रम पार पडतो. पण सध्या सरकारला वेळेचं गणित साधायचं आहे. निवडणुकीआधी फायदा घ्यायचा आहे. म्हणूनच सरकार थेट निवडणूक आयोगाकडे गेलेलं आहे.
निवडणूक आयोग स्वायत्त आहे का, असा प्रश्न अनेक नागरिक विचारतात. पण विरोधी पक्षांच्या तक्रारीनंतर लाडक्या बहिणींचा ॲडव्हान्स हप्ता थांबवण्यात आला, तेव्हा असं वाटतं की आयोग आपली भूमिका नीट निभावत आहे. आता नेमकं काय होणार? नमो शेतकरी महासन्मान निधीचा आठवा हप्ता निवडणुकीआधी येणार की नंतर, याचं उत्तर येत्या काही दिवसांत मिळणार आहे. कारण पुढील 2 ते 3 दिवसांत शासन निर्णय येण्याची शक्यता आहे आणि त्यानंतरच संपूर्ण चित्र स्पष्ट होईल. आता शेवटी ती महत्त्वाची माहिती जी मी सुरुवातीला सांगितली होती. शासन निर्णय आला तरी अंतिम निर्णय निवडणूक आयोगाचाच असणार आहे आणि म्हणूनच पुढील काही दिवस शेतकऱ्यांसाठी अत्यंत निर्णायक असणार आहेत. तुमचं मत काय आहे? परवानगी मिळेल की नाही? कमेंटमध्ये नक्की सांगा. शेती, माती आणि शेतकऱ्यांशी संबंधित अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत रहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.